मी विठ्ठल माणिकराव शिंदे पोखर्णीकर. मी माझ्या उत्तर तालुक्यामधून मी उपोषणाचा उपक्रम राबवित आहे आणि सहकार्य सगळ्या मराठी बांधवाचं आहे मला. मी जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली काम करतो. आमचे जरांगे भाऊ जे निर्णय घेतील, आम्हाला काय आदेश देतील ते मान्य राहील. आमची एवढीच विनंती आहे, जरांगे भाऊला न त्रास होता आता योग्य वेळ आहे, त्यांना त्रास देऊ नये, कारण का आमचा धर्मयुद्ध आहे, आमचा धर्मगुरू आहे. यांची खूप हाल बे अपेक्षा हे होऊन गेलेल्या, भंग केल्या या सरकारनं, हाल सुद्धा झाले, तब्येत साथ देऊन आली. बऱ्या बोलानं सरकारनं आम्हाला आरक्षण देऊन टाकावं, नसता आम्ही आतापर्यंत जे लढलो याच्यापेक्षा दुप्पट पटीनं आम्ही रस्त्यावर उतरून आमचे न्याय आणि आमचा हक आरक्षण, आमचं कुणबी प्रमाणपत्र जे वाटप करावं, आम्हाला कुणबी मधून आमचे हे त्यांनी ठराव घेऊन आमचे कुणबी प्रमाणपत्र देऊन टाकावं, कायदा मंजूर करून, एवढीच विनंती सरकारला करतो. जय हिंद, जय जिजाऊ.
आजपर्यंत 50च्या वर मराठा समाज बांधव मराठा आरक्षणामध्ये शहीद झालेले होते. एकंदरीत आजपर्यंत इतिहास बघितला तर मराठा समाजाचे पुष्कळ खासदार होऊन गेले होते. वेळोवेळी तुम्ही करत आहे शासनाला याच्यावर धारेवर धरून देखील तुम्ही मागणी मान्य होत नाहीये, तसेच मोर्चे काढले, निवेदन दिले ते तरी याबद्दल काय आहे का?
बघा, तुम्हाला सांगतो, मूळ मुद्दा असा आहे की आतापर्यंत 70 वर्षामध्ये या इतिहासात आतापर्यंत मोर्चे आंदोलन झाले असतील, काही जणांना मागण्या केल्या असतील, मग आता आमच्या जरांगे भाऊने ज्यावेळेस हे 25 वर्षाचा संघर्ष चालू ठेवून अंतरवालीमध्ये ज्यावेळेस आमरण उपोषण केलं, या सरकारनं मोडून काढण्याकरता उपोषण, यांना लाठीचार केला, आमच्या माया बहिणीवर अत्याचार केला, गोळ्या झाडल्या आणि डोके फोडले, टाके बसले त्यांना आणि खूप हाल केले आमचे. कीर्तन भजन तिथं चालू असता, उपोषण चालू असता, हे सरकारनं आमचे 50-55 बंधूचे बळी गेलेले आहेत. आम्ही मराठी बांधवांना मुंबई पसरो का आम्ही मोर्चे नेले, आमच्या समाजाचे रात्रंदिवस रस्त्यावर लोक उतरले. हर योग्य वेळीला आमचे लोक आम्हाला साथ देतात.
मात्र मराठा बांधवानं.
आता मराठी बांधवाला वेळ आलेली आहे, हे आम्ही सहन केलं आतापर्यंत. आमच्या जरांगे भाऊची तब्येत बिघडलेली आहे, सरकारनं तातडीनं निर्णय घेऊन कायदा पारित करून आमचं आम्हाला हक्काचं आरक्षण ओबीसी मधून दिलंच पाहिजे. नाही दिलं तर आम्ही सज्ज याच्या संग रात्रंदिवस लढायला तयार हो, कारण का आम्ही विधानसभेमध्ये बिलकुल 100% भाग घेऊन यायचं उद्ध्वस्त सरकार करून आम्ही सत्तेचं सरकार आणून आमचं आरक्षण आम्ही समाजाला, दलित बांधवाला, मुस्लिम बांधवाला, धनगर बांधवाला, 18 पगड जातीला घेऊन चालणारे मराठी आहोत. आम्ही मागत हटणार नाही. हे आमचे बऱ्या बोलानं आमचं उपोषणाचं आरक्षणाचं जे आतापर्यंत लढा लढा, या लढ्याची दखल घेऊन आम्हाला उपोषणामध्ये आरक्षणामध्ये एवढं सतवलं यायनं, आता सतू नये. आमचं बऱ्या बोलानं कायदा पारित करून आमचं आम्हाला आरक्षण हक्काचं देऊन टाकावं. जय जिजाऊ, जय शिवराय.